फॅन्टम कुठे असलाच तर तो रेस्टॉरंटच्या विस्तीर्ण डायनिंग एरियातच असणार. एखाद्या टेबलवर आरामात बसलेला आणि आपण कोपरे धुंडाळतोय हे लक्षात आल्याबरोबर आमच्या शोधपथकाने पुन्हा आपापल्या हातातील अवजारांनी हवेतल्या हवेत वार करायला सुरुवात केली. आणि त्याच वेळी रेस्टॉरंटच्या उजव्या कोपऱ्यातील तिसरं टेबल आपोआप खडखडलं. सगळे सावध झाले. तिन्ही बाजूंनी तिथे धावले. पण अचानक किरण वेदनेने किंचाळला आणि खाली कोसळला. टेबलावरील धारदार फोर्कने, अर्थात नूडल्सच्या काट्याने कुणीतरी त्याच्या मांडीवर वार केला होता. फोर्क मांडीतच रुतलेला. मंग्या आणि लिंबू त्याच्या मदतीला धावले. इथे दार अडवून उभ्या असलेल्या सचिनला कुणीतरी जड पावलं टाकत आपल्याच दिशेने धावत येत असल्याचं जाणवलं. सचिनने झेप घेऊन हवेतच त्याला आपल्या कवेत आवळण्याचा प्रयत्न केला, पण रानडुकरासारखी जबरदस्त ढुशी देत त्याने सचिनला दारातून थेट बाहेर फेकलं. आणि युनिव्हर्सचा नंबर एकचा डिटेक्टिव्ह वेदनेने विव्हळत असतानाच हवेतून सटासट थपडा त्याच्या तोंडावर बसू लागल्या. सचिनचे दोन्ही गाल लालेलाल झाले. चेहऱ्याला झिणझिण्या सुटल्या. तरी अदृश्य हात एकामागून एक कानशिलात लगावतच होते. आतले किरणच्या मांडीत रुतलेला फोर्क पाहण्यात मग्न, बाहेर युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह थोबाडला जातोय हे त्यांच्या लक्षातच नाही. पण इतक्यात फुटबॉलला लाथ बसावी तसा बॉक्कन आवाज झाला. रक्ताची बारीक धार सचिनच्या चेहऱ्यावर उडाली. पण हे रक्त त्याचं नव्हतं. थपडांचा मारा अखेर थांबला आणि पळणाऱ्या बुटांचा आवाज दूर दूर जाऊ लागला. त्यामागे आणखी कोणीतरी धावत गेलं, पण जरा भराने पुन्हा माघारी आलं. त्याने सचिनच्या मानेखाली हात घालून त्याला अलगद वर उचललं आणि विचारलं, फार लागलंय का रे? हा आवाज सचिनने बेशुद्धीतही ओळखला असता. हा चेतूचा आवाज होता. आता आपल्याला काही होणार नाही या समाधानात त्याने डोळे मिटले आणि ग्लानीत हरवला. सचिनने डोळे उघडले तेव्हा ग्रेस समोरच बसलेली. तिला पाहून त्याने चेहऱ्यावरच्या वेदना लपवण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे चेहरा वेडावाकडा होऊन आणखीच दुखू लागला.
मंग्या आणि लिंबू किरणला इस्पितळातून पुन्हा हॉटेलवर घेऊन आले होते. दोन तास उपचार चालले. पाच टाके पडले. सचिनने डोळे ग्रेसवरून समोर वळवले. त्याला मी दिसलो. संपूर्ण जबडा हलला असल्याकारणाने त्याला बोलता येईना, पण त्याच्या नजरेतून तक्रारी आणि शिव्या वाचता येत होत्या. किरण शेजारच्या पलंगावर पडलेला. त्याच्या बाजूला मंग्या आणि लिंबू सोफ्यावर बसलेले. अखेर शांततेचा भंग करत मंग्याने विचारलं, पण तू तर उद्या येणार होतास ना? मग आज कसा काय पोचलास? तसं बरं झालं वेळेवर आलास, नाहीतर बधीरचं काही खरं नव्हतं. हेच ते मी कायम सांगत असतो ना, पण तुम्ही लक्ष देत नाही. एका गुप्तहेराने कायम अनप्रेडिक्टेबल राहावं, त्याचे खूप फायदे होतात. खरं तर मी काल सकाळीच पोचलो इथे. अर्ध रेवन्सकार फिरलो, एकट्या दुकट्या स्त्रियांवर लक्ष ठेवलं, फॅन्टमचा काही मागमूस सापडतो का ते पाहिलं, पण तो जणू अज्ञातवासात गेला होता. शेवटी तुम्हाला भेटायला इथे पोचलो तर सचिन रेस्टॉरंटच्या दाराबाहेर गडाबडा लोळताना दिसला. जवळ गेलो तेव्हा कुणीतरी त्याच्या उरावर बसून थोबडवत आहे असं कळलं. मी उत्तर दिलं. बरंच चेचून गेलाय तो नॉनसेन्स सचिनला. पूर्ण टी शर्ट रक्ताने माखला होता. लिंबाजी चुकचुकला. सचिनला खूप बुकललाय हे खरं, पण रक्त सचिनचं नाही. त्याला फक्त मुकामार बसलाय. ते रक्त फॅन्टमचं आहे. मी धावत येऊन गुडघ्याची जोरदार किक मारली त्याच्या तोंडावर. मी सांगितलं. तोंडावर किक? पण तुला दिसला कसा तो झेमण्या? मंग्याने विचारलं. ज्या प्रकारे तो सचिनला खाली पाडून थोबडवत होता त्या अर्थी त्याचं डोकं सचिनच्या चेहऱ्यापासून फक्त एका हाताच्या अंतरावर असणार असा अंदाज बांधला आणि घातली लाथ. नाकाचा घोळणा फुटला असणार त्याच्या. तो तीन चार फूट दूर जाऊन कोलमडला. आधी शांत बसला, त्यामुळे नेमका कुठे आहे हे कळलं नाही, पण नंतर पळाला. त्याची चाहूल ऐकून खाली गळणारं रक्त बघून मी पाठलाग केला, पण एकाएकी खुणा दिसेनाशा झाल्या. मला माघारी वळावं लागलं. मी स्पष्ट केलं. बरं झालं मित्रा, बदला घेतलास ते. नालायकाने मांडी पंक्चर करून ठेवली आहे माझी. किरण पुटपुटला. पण त्याने सचिनला इतकं थोबडवेपर्यंत तुम्ही काय करत होतात? पटकन एकाने तरी त्याच्या मदतीला जायला हवं होतं. मी मंग्या लिंबूकडे पाहून म्हटलं. ते थोडं चुकलंच आमचं. मला वाटलं किरणच्या मांडीत काटा घुसवून तो झेमण्या डायरेक्ट पळून जाईल. सचिनला इतका वेळ थोबडवत बसेल असं वाटलं नव्हतं. मंग्या म्हणाला. सारखं थोबडवलं थोबडवलं काय म्हणता टमाट्यांनो, फाईट झाई बोला, ऐकायला भलं वाटतं होलसेलमध्ये. सचिन कण्हत कुंथत म्हणाला. अरे झेमण्या, दोन्ही पार्टी एकमेकांना थोडंफार मारतात तेव्हा फाईट झाली म्हणतो ना आपण. एकच पार्टी जबरदस्त बुकलली गेली तेव्हा थोबडवलंच म्हणणार ना. तोंड तेच सांगतंय तुझं. मंग्याने निर्दयीपणे म्हटलं.
सचिनने काही उत्तर देण्याआधी ग्रेस म्हणाली, तुम्ही जास्त बोलू नका मिस्टर सचिन. डॉक्टरांनी तोंडाला आराम द्यायला सांगितलंय. टेबलवर तुमची औषधं ठेवल्यात, वेळेवर घेत जा. I hope you will get soon. Miss you too, सचिनने पटकन उत्तर दिलं. पण तोंड सुजल्याने आवाज बोबडा निघत होता. तो thank you म्हणाला असं समजून ग्रेस हसली आणि दाराबाहेर पडली. ए वेड्या, पुन्हा मार खायचाय का? गेटवेल सून म्हणाली ती. मिस you to काय म्हणतोस? किरणने डोळे वटारत म्हटलं. मग काय झालं रटाळ्या, आवडलं बघ तिला, कशी हसत हसत गेली ती. सचिन पुन्हा बोबडला. झेमण्याचं तोंड सुजलंय तरी मस्ती काही जिरत नाही, मंग्या पुटपुटला. त्या रात्री डिनर आम्ही खोलीवरच मागवला. सचिन आणि किरणला चालणं शक्य नव्हतं. तोंड सुजल्याने सचिनला भूक चिकन सूपवरच भागवावी लागली. मंग्याच्या ताटातील सॅलड खाण्याचं त्याने धाडस केलं, पण जबड्यातील दातन दात हलतोय हे कळल्यावर तो प्रयत्न सोडावा लागला. दोन्ही जखमींना हॉटेलवरच ठेवून मी, मंग्या आणि लिंबाजीने दुसऱ्या दिवसापासून फॅन्टमचा युद्धपातळीवर शोध सुरू केला. तो जखमी झालाय हे पाहता कुठल्या तरी क्लिनिकमध्ये किंवा इस्पितळात जाईल असा अंदाज होता. म्हणून रेवन्सकारच्या सर्व आरोग्य संस्था पालथ्या घातल्या, पण तोंड फुटलेला कुणी आढळला नाही. मला वाटतं त्याने घरीच उपचार केले असतील स्वतःवर. शहाणा आहे तो खूप. दिसत नसला तरी एकही पुरावा मागे सोडत नाही नॉनसेन्स, लिंबाजी म्हणाला. Nobody is perfect Limbaji. प्रत्येकाकडून चुका होतात. आपण पोलीस चौकीत जाऊ. याआधी फॅन्टमने ज्या स्त्रियांवर हल्ला केला तिथे तपास करताना पोलिसांच्या हाती काय काय लागलंय ते पाहू, मी म्हटलं. पोलीस चौकीत? नको रे बाबा, त्यांची हेड लिझा विनवाड आहे ना, डेंजर बाई आहे ती. पहिल्याच दिवशी आमचा जबरदस्त इन्सल्ट केला तिने. तिला वाटतं इथे फॅन्टम वगैरे कोणी नाही, लोकांना भास होत आहेत, मंग्या म्हणाला. अच्छा, मग तिला आपण सचिनचा सुजलेला चेहरा दाखवू, मी म्हटलं. मंग्याने गाडी चौकीकडे वळवली. तिथे अर्थातच आमचं स्वागत झालं नाही, पण मेयर साहेबांची आज्ञा असल्यामुळे जे हवं ते पोलीस नाईलाजाने समोर आणून ठेवत होते. लिझा मॅडम पॅट्रोलिंगवर गेल्या होत्या. तोवर आम्ही फॅन्टमची सर्वात पहिली तक्रार करणाऱ्या एव्हलिनच्या घराचं फुटेज पाहिलं. तिच्यावर शॉवरमध्ये हल्ला झाला असल्याकारणाने हल्लेखोर किंवा त्याचं कृत्य सीसीटीव्हीमध्ये दिसण्याचा प्रश्नच नव्हता. दिवाणखान्यातील कॅमेरामध्ये ती एकटीच शॉवरमधून टॉवेल गुंडाळून भीत भीत बाहेर आलेली दिसते. इथे तिथे पाहते, मग पोलिसांना फोन करते. दार आतून बंद असतं, ते थेट पोलीस आल्यावरच उघडलं जातं.
त्यामुळेच एवलिनची तक्रार एक बनाव असल्याचं पोलिसांना वाटतं. बिचारी पुढील दोन तीन दिवसात आपलं बस्तान आवरून लंडनला निघून जाते. आमचं फुटेज पाहून होईपर्यंत लिझा विनवार्ड मॅडम तिथे येतात. आधीच्याच गुप्तहेरांमध्ये एक नवा चेहरा पाहून त्यांच्या कपाळावर आठ्या पडतात. काय हौशी गुप्तहेर पोरांनो, दिसला का फॅन्टम तुम्हाला त्या फुटेजमध्ये? नसेल दिसला तर तीस चाळीस वेळा आणखी पाहून घ्या, त्यांनी उपहासाने म्हटलं. तीस चाळीस वेळा पाहण्याची गरज नाही मॅडम, एकदाच पाहून इथे काहीतरी विचित्र घडल्याचं दिसतंय. पण दोन महिने फुटेज जवळ असूनही तुमच्या कसं लक्षात आलं नाही याचं आश्चर्य वाटतं. हेच का तुमचं so called number one British police department? मी त्यांच्या उपहासाची परतफेड केली. लिझा मॅडम आणि उपस्थित सर्व पोलीस चमकले. आम्हाला फुटेजमध्ये असं काय दिसलं ते पाहायला सगळ्यांनी टेबलभोवती येऊन घोळका केला. पूर्ण फुटेज पुन्हा तपासली. कुणालाच काही कळत नव्हतं. एवलिन घरात शिरल्यापासून पोलीस येईपर्यंत सर्व दारे खिडक्या बंदच असतात. मग कोणी आत बाहेर कसं करू शकतं? सर्व प्रश्नार्थक नजरेने पाहू लागतात. मला स्पष्टीकरण द्यावं लागतं. एवलिन संध्याकाळी घरात शिरते तेव्हाच दारातल्या कॅमेऱ्याने टिपलेलं हे फुटेज पहा. अगदी ती दारात असतानाच शेजारच्या पिटुनियाची कुंडी किंचित हलताना दिसते, पण त्यावेळी इतर कुंड्या स्थिर आहेत. आता पोलीस घरात शिरल्यानंतरची फुटेज पाहू. दार उघडल्याबरोबर उजव्या खिडकीजवळचा पडदा हलतो आणि त्यानंतर बरोबर दहा सेकंदांनी अंगणातील चेरीचं झाड कुणाचा तरी धक्का लागल्यासारखं हलताना दिसतं. यावरून काय कळतं? हा अदृश्य फॅन्टम किंवा जो कोणी आहे तो संध्याकाळी एवलिनच्या पाठोपाठच घरात शिरला. शॉवरमध्ये शिरून त्याने तिचा विनयभंग केला. ती बेशुद्ध झाल्यावर पुन्हा दिवाणखान्यात आला. खिडकीला टेकून उभा राहिला आणि पोलीस आल्यावर जेव्हा एवलिनने दार उघडलं तेव्हा आरामात बाहेर पडला. आपण दिसत जरी नसलो तरी आपली कृत्य नक्कीच कॅमेऱ्यात कैद होऊ शकतात हे त्याला ठाऊक आहे. म्हणून तो सर्वतोपरी काळजी घेतो. पुरावा मागे सोडत नाही. बँकेतील कॅशही अशाच प्रकारे गायब झाली असणार. गुन्हे करून आपण अस्तित्वातच नाही असं दाखवण्याचा त्याचा प्रयत्न आहे आणि रेवन्सकार पोलीस डिपार्टमेंट यात फसलं. गोऱ्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले. इतकी साधी गोष्ट आपल्या कशी लक्षात आली नाही याचं आश्चर्य लिझा मॅडमच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. पण ज्यांना हौशी गुप्तहेर म्हटलं त्यांचं कौतुक कोणत्या तोंडाने करणार? त्यांनी तटस्थपणे म्हटलं, हा एवढासा पुरावा फॅन्टमचं अस्तित्व सिद्ध करायला पुरेसा नाही. किंचितशी हवेची झुळूक आणि योगायोग याचा देखील हा परिणाम असू शकतो. इतक्याशा पुराव्यावर उद्या भूतांचं अस्तित्व देखील मान्य करायला लावाल तुम्ही. जा, काहीतरी ठोस पुरावा घेऊन या.
पुरावा कशाला, फॅन्टमलाच पकडून आणतो ना तुमच्यासमोर. आणि भूतं देखील असतात बरं का मॅडम. नसती तर तुमच्याच देशातल्या बीबीसी सारख्या चॅनल्सनी घोस्ट हंटिंगवर आतापर्यंत डझनभर कार्यक्रम तयार करून मिलियन डॉलर्स नसते छापले. मी उठता उठता आणखी एक टोमणा मारला. लिझा मॅडम काहीतरी बोलणार त्याचवेळी एक उंचपुरा दणकट तरुण ऑफिसर तिथे आला. त्याचा डावा गाल सुजून काळानिळा झालेला. त्याने लिझा मॅडमच्या कानात काहीतरी सांगितलं तशा त्या आणि मागोमाग तो ऑफिसर दोघंही कुठेतरी निघून गेले. या ऑफिसरचा गाल कशाने सुजला होता? मी एका लेडी डिटेक्टिव्हला विचारलं. कोण, officer Dalton? Part time boxer आहे तो. महिन्यातील पंधरा दिवस तोंड सुजलेलंच असतं त्याचं. तिने त्रोटक उत्तर दिलं आणि आपल्या कामाला निघून गेली. रेवन्सकार पोलीस आपल्याला काही सहकार्य करतील असं मला तरी वाटत नाही चेतू. आता जे काही पुरावे सापडतील ते पीडितांकडूनच. आपल्याला आणखी स्त्रियांची चौकशी करायला हवी. पोलीस स्टेशन बाहेर पडताच लिंबाजी म्हणाला. बरोबर म्हणालास. झेमणे आहेत इथले पोलीस. तक्रार घेऊन येणाऱ्यालाच येड्यात काढतात ते. मला वाटतं यांना घाबरून कितीतरी पोरींनी त्रास होऊन पण तक्रार केलीच नसेल फॅन्टमची. मंग्याने दुजोरा दिला. मग असं करूया, ग्रेसला सांगून संपूर्ण रेवन्सकार शहरात पोस्टर लावू. ज्यांना ज्यांना फॅन्टमने त्रास दिला त्यांनी आम्हाला येऊन भेटा. ओळख गुप्त राहील याची गॅरंटी. काय म्हणता? मी विचारलं. What an idea प्रोफेसरजी. Me poster बनवायला घेतो. असं म्हणत लिंबूने गाडीतच लॅपटॉप उघडला. डोंगर कड्यावरून दिसणाऱ्या अथांग निळ्या जलराशीकडे कौतुकाने पाहत असतानाच गाडी हॉटेलकडे धावू लागली होती. त्या दिवशी शनिवार होता. फॅन्टमची तक्रार घेऊन येणाऱ्या स्त्रियांसाठी आम्ही सकाळी दहा ते दुपारी दोनची वेळ ठेवलेली. पण बारा वाजेपर्यंत कोणी आलंच नाही. नाईन घोस्टची चाहती असलेली ग्रेस मला एकामागून एक प्रश्न विचारत होती आणि ते पाहून सचिनचा पारा उगाचच चढत होता. तुमच्या कथा मालिका खूपच रोमांचक असतात प्रोफेसर, पण ऑटोडब करून ऐकावं लागत असल्याने प्रत्यक्ष तुमच्या आवाजाचा थरार अनुभवता येत नाही. तुम्ही एक इंग्लिश चॅनल का सुरू करत नाही प्रोफेसर? पूर्ण जगभरातून प्रेक्षक लाभतील तुम्हाला, ग्रेस म्हणाली. Thanks for the advice Grace, पण कधी कधी मला जेवणासाठीही वेळ मिळत नाही, तर मग हे इंग्लिश डबिंग वगैरे कधी करू? मी असमर्थता दर्शवली. खरंय तुमचं, मी समजू शकते, पण मग तुम्ही नाईन घोस्टपैकीच इतर कुणाला का देत नाही हे काम? ग्रेसने सुचवलं. हो, सचिनला दे सचिनला. इन्व्हेस्टिगेशनला कधी इन्स्टिपेशन तर कधी कॉन्स्टिपेशन म्हणतो तो. होऊन जाऊ दे व्हायरल. मंग्याने खिल्ली उडवली. बटाट्या, आता मला बोलायला लावू नकोस नाहीतर. सचिनने तोंड उघडलं.
पण तेव्हाच दार वाजलं. एक अतिशय सुंदर तरुणी आत आली. तिला पाहताच ग्रेस म्हणाली, एमिली तू? Please come in. तुलाही काही सांगायचंय का? आम्हाला पाहून थोडं कचरतच एमिली आत आली. ग्रेस शेजारी बसली. एमिली हे प्रोफेसर आणि नाईन घोस्ट आणि फ्रेंड्स ही एमिली. आम्ही दोघी हायस्कूलपर्यंत एकत्रच होतो. कॉलेजसाठी एमिली मँचेस्टरला निघून गेली. ग्रेसने ओळख करून दिली. हॅलो एमिली, तुला जे काही सांगायचंय ते बिनधास्त सांग. इथे तू जी माहिती देशील ती पूर्णपणे सिक्रेट राहील, किरण म्हणाला. माझं कॉलेज मँचेस्टरला आहे, पण डॅड घरी एकटेच असतात. म्हणून प्रत्येक विकेंडला मी रेवन्स्कारला येते. दोन दिवस राहते आणि संडे इव्हनिंगला पुन्हा मँचेस्टरला जाते. तीन आठवड्यांपूर्वी असंच परत जात असताना गाडीत मला फॅन्टम असल्याचं कळलं. त्याने मला चालत्या गाडीत स्पर्श करायला सुरुवात केली. मी घाबरले, जोरात ब्रेक मारला. तो समोरच्या काचेवर आदळला. मी बाहेर पळाले, गाडी लॉक केली, पोलिसांना बोलावलं, पण त्याआधीच तो काच फोडून पळाला. पोलीस विश्वास ठेवणार नाहीत म्हणून मी तो फॅन्टमऐवजी मास्क घातलेला कोणीतरी होता असं सांगितलं. पण तो फॅन्टमच होता आणि पुन्हा माझ्यावर हल्ला करेल अशी भीती वाटते. रेवन्स्कारला येऊच नये असं वाटतं, पण डॅड आजारी असतात. मी मम्माला गमावलंय, आता त्यांना एकटं सोडून चालणार नाही. एमिली भरलेले डोळे टिश्यूने टिपत म्हणाली. तुम्ही इथे आल्यापासून फॅन्टम का गायब होत आहे कळतंय का मित्रांनो? नक्कीच त्या अपघातात त्याला इजा झाली असेल, मी म्हटलं. मग दोन दिवसांआधी पुन्हा त्याने तोंडावर लाथ खाल्ली आहे. आता परत सुट्टीवर जाईल का झेमन्या? मंग्याने विचारलं. नेहमीच तसं होईल असं नाही. जखमी श्वापद अधिक धोकादायक असतं. शरीराला दुखापत झालेली असली तरी भूक शमत नाही, खोड जात नाही. अशा वेळी ते सहज सोप्या शिकारीच्या शोधात असतं. आपल्याला रेवन्स्कारच्या स्त्रियांना अधिक सतर्क राहायला सांगायला हवं. आणि हो, कुणी मिसिंग असेल तर त्यांचाही शोध घ्यायला हवा. मी पटापट निर्णय घेतले. एमिली आणि ग्रेस कौतुकाने पाहत होत्या. ते बघून सचिन खाकरत म्हणाला, <clears throat> Excuse my ladies, as soon as you see phantom, then no sooner than tell me fast. I not only but also kill the bastard. Thanking you, yours faithfully, युनिव्हर्सचा number one detective. हे असलं काही ग्रेस आणि एमिली आयुष्यात पहिल्यांदाच ऐकत होत्या. अधेमधे इंग्लिश शब्द पेरलेली ही एक कोड लँग्वेज आहे आणि हा माणूस आपल्या मित्रांना काहीतरी सांगतोय असं वाटून त्यांनी दुर्लक्ष केलं. ग्रेस एमिलीला दारापर्यंत सोडायला गेली. फक्त चेंज the voice आणि ॲड अ क्वेश्चन टॅग राहिला होता नॉनसेन्स, ते पण वापरून टाकायचं ना कुठेतरी, लिंबूने सचिनकडे पाहून टोमणा मारला.
हो, आणि स्पीच रायटिंग पण झेमन्या, मंग्याने भर टाकली. जा रे रताळ्यांनो, तुम्हाला काय कळणार? इंटरनॅशनल लेव्हलचं इंग्लिश आहे हे, सचिनने युक्तिवाद केला. हो वेड्या, नक्कीच असेल. ज्यांची मातृभाषाच इंग्लिश आहे त्या ब्रिटिशांनाही कळत नाही, म्हणजे खासच असणार तुझं इंग्लिश, किरणने हसत म्हटलं. तेव्हाच पुन्हा दारावर टकटक झाली. ग्रेस आणखी एका तरुणीला घेऊन आली. प्रोफेसर, ही व्हिक्टोरिया. रेव्हन्सकारच्या ईस्ट एंडला शार्लेटसोबत एका सी व्ह्यू बंगल्यात राहते. तिला तुम्हाला काही सांगायचंय, ग्रेस म्हणाली. Okay, go on Victoria, Limbaji म्हणाला. हाय डिटेक्टिव्ज. मी आधी सालफोर्डला राहायचे. दोन वर्षांआधी माझी शार्लेटशी ओळख झाली. पुढे फ्रेंडशिप झाली. आम्हाला एकमेकींचा स्वभाव आवडला. आम्ही पार्टनर बनलो. मग शार्लेटने मला तिच्यासोबत मूव्ह इन करायला सांगितलं. मागच्या वर्षभरापासून आम्ही एकत्र राहत होतो. शार्लेटकडे वडिलोपार्जित खूप संपत्ती आहे. शिवाय तिला हायकिंग, ट्रेकिंगचा शौक आहे. मनात आलं की कुणालाही न सांगता ती अचानक कॅम्पिंगला निघून जाते. अर्थात मागे चिठ्ठी ठेवून जाते. दोन आठवड्यांआधी ती अशीच एका सकाळी निघून गेली. फ्रीजला चिटकवलेल्या नोटमध्ये तिने क्लेटन व्हॅलीला जात असल्याचं म्हटलं. हा ट्रेक काही फार दूर नाही, कठीणसुद्धा नाही. तिने तीन चार दिवसात परत यायला हवं होतं. एका आठवडापेक्षा जास्त तर ती कुठेच थांबत नाही. आठवडा झाल्यावर मी क्लेटन व्हॅलीला जाऊन आले, पण शार्लेटचा काही पत्ता नव्हता. मी पोलीस तक्रार केली. ते शोध घेत आहेत, पण क्लेटन व्हॅलीतच. समजा ती फॅन्टमच्या जाळ्यात अडकली असेल तर? या विचारानेच माझा जीव घाबराघुबरा होतो. प्लीज तुम्ही काहीतरी करा, व्हिक्टोरियाने कैफियत मांडली. डॅमिट मित्रा, पुन्हा एकदा तुझा संशय खरा ठरणार असं वाटतंय. जखमी फॅन्टमला साधी सोपी शिकार सापडलीच, लिंबाजी चिंतातूर स्वरात म्हणाला. मी खिडकीबाहेर पाहिलं. समुद्रावरून जोरदार वारे वाहत होते. दूरवर काजळीही दिसली. हे तुफानाचे संकेत होते. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.